राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.
या राहाता शहरामध्ये अजून एक प्रश्न या ठिकाणी बाहेर आला आहे, तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. म्हणजे या ठिकाणी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात पाणीपट्टीची वसुली केली जाते. मात्र दुसरा प्रश्न असा या ठिकाणी उद्भवतो की त्यांच्याकडून त्यांना पाणी विकत घेण्याची वेळ त्यांच्यावरती येते. अशीच काहीशी परिस्थिती या ठिकाणी या नागरिकांचा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं काय काय त्या ठिकाणी त्यांना त्रास होतो आणि कशा पद्धतीने ते पाणी विकत घेतात, पाणीपट्टी भरतात. काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी जाताना पाणी विकत घेता असं म्हणलं?
जवळजवळ महिना झालाय तसं आम्हाला जीवनधारेचं पाणी येत नाहीये आणि पाणी आणताना एवढा हाल होतात, एवढा मोठा खड्डा, कसं पाणी आणायचं सांगा तुम्ही.
आपण मग तुम्ही पाणीपट्टी भरता का?
पाणीपट्टी भरतो आम्ही आणि ते पाणी एवढं खराब येतं, ते पाणी कसं प्यायचं? तुम्ही हेच पाणी आम्हाला स्वच्छ करून दिलं तर ते पाणी आम्ही पिऊ शकतो ना.
म्हणजे नगरपालिकेचं पाणी स्वच्छ नाही?
स्वच्छ नाहीये, घाण पाणी येतंय.
त्याच्यामुळे तुम्हाला पाणी विकत घेऊन आपण जर बघितलं तर दररोजचे समजा 10 रुपयाचे एक जार घेतला तर महिन्याचे 3000 रुपये लागून जातात.
विकत आणावं लागतं.
तर आपण जर असा विचार केला तर घरपट्टी पाणीपट्टीपेक्षा आपण पाणी विकत घेऊन जास्त पितो.
हो.
त्याला पैसे जास्त वाया जातात असं वाटतं.
तसंच वाटतं.
बरं, थोडं बोलू. ते पाणी
अजून प्रश्न या ठिकाणी, काय सांगाल तुम्ही पाणी प्रश्नावरती काय सांगाल?
आम्ही पाण्याची भरपूर वेळेस तक्रार केली आहे. म्हणजे आम्हाला जारचं पाणी देण्यापेक्षा तुम्ही जे नगरपालिकेचं जे पाणी पाठवताय जीवनधारेचं, त्यापेक्षा आम्हाला जे तुम्ही नळाचं पाणी पाठवताय ते स्वच्छ करून पाठवा. त्यानंतर ते साहेब पण म्हटले तुम्हाला दाखवतो म्हणे का पाणी कसं येतंय म्हणून, तुम्हाला विहिरीचं पाणी पाठवतंय. मग लोक का आजारी पडताय, का त्यांना आपले किडनी स्टोनचे त्रास होत आहे, का होत आहे एवढं? आणि जे जीवनधारेचं पाणी पित आहे त्याने का नाही होते मग? आपले हे नगरपालिकेचं पेल्यानंच होते ना.
म्हणजे आजार या ठिकाणी
आणि मग आम्ही ही नगरपालिकेची नळपट्टी हे कशासाठी भरतोय? इकडं पण तेवढाच खर्च करतोय, तिकडं तेवढाच खर्च करतोय. मग तुम्ही आम्हाला पाणीच नका देऊ, नळाचं पाणी बंद करून टाका. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही इकडं पण पैसे घालतोय, तिकडं पण घालतोय, मग ते पाणी बंद करा. एक तर हे चालू ठेवा, ते चालू ठेवा, कोणतं तरी एक चालू ठेवा.
हा, म्हणजे तुम्ही असं या ठिकाणी यापूर्वी असं बोललात की आजार होत आहे त्या पाण्यामुळे.
हो, मी सांगितलं होतं आजार होत आहे, तर लोकांनी हे पाणी चालू केलंय, जारचं पाणी चालू केलंय. लोकांना गल्लीमध्ये ती गाडी पण वेळेवर येत नाहीये. म्हातारे माणसं आहे, त्यांना एकटे एकटे असताय घरामध्ये, त्यांना कोण पाणी पुरवणार आहे? घरापोत गाडी येत नाही, मग पाणी कसं त्यांना वर्ष वर्ष महिना महिना जर समजा गाडीच येत नाही, त्या लोकांनी बिगर पाण्याचं जगायचंय का?
आपण कुठं असं वाटतं तुम्हाला आजार तुमचे वाढतंय म्हणजे नगर परिषदच्या पाण्याचा आणि डॉक्टरांचा काहीतरी डील झाली असं वाटतं का त्याच्यामध्ये?
मग असं वाटतंच ना, कारण की इकडं पैसा वाचवायला गेल्यावर तिकडे घालावंच लागू राहिलं ना, मग असं वाटतंय आम्हाला.
व्याज आणि असं नाहीये आम्ही आत्ता भरलंय का 6 महिन्यात आम्हाला नळपट्टी घरपट्टी येते, कशासाठी येते? आमचं फक्त
आणि घरपट्टी पाणीपट्टी भरून पण जर 2 महिने लेट झाला तर लगेच 2% व्याज लावताय.
2 टक्केने व्याज वाढ.
हे कुठला पालिकेचा न्याय हा?
आणि
मग हे जर पालिका जर 2% व्याज जर घेत असेल तर रस्ता आणि पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे ना त्यांनी.
येतच नाही, महिना झाला.
म्हणजे पालिका नागरिकांना फसवते असं म्हणत आहे.
नक्की 100% फसवते. आणि नाही जर रस्ता आणि पाण्याची आमची सोडवलं त्यांनी समस्या, आम्ही 1 तारखेपासून आमरण उपोषणाला तिथं पालिकेसमोर बसणार आहे.
म्हणजे पाण्यासंदर्भात देखील तुम्ही त्याच प्रश्न.
हो, पाणी आणि आमचा रस्ता.
हा, निश्चित आपण जर बघितलं तर पाण्यासंदर्भात देखील यांनी पुढाकार घेतला आहे. म्हणजे राहता नगर परिषद जे नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, पाणीपुरवठा अधिकारी, ते सांगतात की आमचं पाणी स्वच्छ आहे, आम्ही पिण्यायोग्य पाणी देतोय. मात्र या ठिकाणून असे नागरिकांना सांगण्यात येतंय की जे पाणी आहे ते पिण्यायोग्य नाही. त्यामुळे जे आरोग्य पाणीपुरवठा अधिकारी आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, नाही तर नागरिकांना तुम्ही आश्वासनं देतात आणि फसवतायत. अशाच प्रकारे या ठिकाणी समोर आला आहे. News17साठी अजय जाधव, राहता.